नमस्कार, मी योगेश अग्रवाल, कोल्हापूर. आज आपल्यासमोर मी एक विशेष महत्त्वाचे विषयावर आपलं लक्ष केंद्रित करणं इच्छुक आहोत. अवयवदान, नेत्रदान, त्वचादान, देहदान हा आज काळाची गरजही आहे. आपले भारत देशात जवळजवळ दरवर्षी 5 लाख लोकांची मृत्यू अवयव वेळेवर मिळत नसल्यामुळे होते. आणि आश्चर्य ह्या गोष्टीचं आहे की ह्या क्षेत्रामध्ये अनेक समाजसेवी संस्था, प्रशासन निरंतर कार्य करीत आहेत, तरीसुद्धा समाजामधून या विषयाला घेऊन एक उदासीनताच दिसून येते. त्याचं प्रमुख कारण अवयवदान जनजागृती अभियान सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचलेलं नाही. म्हणून आज मी आणि माझी संस्था यांच्या वतीने आपल्याला एक विनंती करीत आहोत. निवेदन आहे की आपले सर्वांचे वर हा जो एक संकट आलेला आहे, या संकटची भयावह परिस्थिती आपण वेळेवर समजून त्याच्यामध्ये पत्रकार, समाजसेवी संस्था आणि सामाजिक कार्यकर्ते आणि आपण सर्वजण या क्षेत्रामध्ये काम करावं. स्वतः अवयवदान, नेत्रदान, त्वचादान, देहदान करावं आणि लोकांना या विषयाची माहितीही द्यावी, या क्षेत्रामध्ये कामही करावं. जय हिंद, जय अवयवदान. नमस्कार.